निसर्गाच्या सानिध्यात, हिरव्यागार शेतात, जिथे फक्त शांतीचं आणि आनंदाचं राज्य आहे, तिथे आपण आलोय भरीतपुरी पार्टीचा अनोखा अनुभव घेण्यासाठी. जळगाव आणि खानदेशची ओळख बनलेली भरीतपुरी पार्टी म्हणजेच केवळ खाण्याचा कार्यक्रम नाही, ती आहे परंपरेचं जतन, निसर्गाशी नातं जपणं आणि माणसांमध्ये आनंद वाटण्याचा एक सोहळा. हिरवाईचा नजारा, मातीचा सुगंध आणि गावरान चवीचं अस्सल भरीतपुरी जेवण, असं वातावरण शहरात कुठं मिळणार?
हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आमच्या या चॅनलवरती स्वागत आहे. आणि ब्लॉग नंबर I think तिसरा चौथा हा ब्लॉग आहे. आज करणार आहे मी भरीतपुरीची पार्टी, तेही शेतामध्ये आणि खूप दिवसानंतर. तर आज खूप मजा येणार आहे भरीतपुरीची पार्टी करताना शेतामध्ये. आणि आमचं शेत तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो तो कमेंटमध्ये सांगा, तेही ह्या व्हिडिओच्या शेवटी. तर पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा आणि चला मजा करूया आजच्या या ब्लॉगमध्ये पार्टीची.
हॅलो मित्रांनो, फ्रेंड्स, आज आहे भरीतपुरीची पार्टी आमची आणि आम्ही आता जाणार आहोत शेतामध्ये. सगळं सामान वगैरे न्यायचं आहे. आईनं ते आम सगळे गेले पुढे, आता आम्ही बाकी आहे. चकुलीनं आम्ही आता जाऊ आणि माझ्यासाठी मी गजरा विणते छान, हे बघू शकता. आणि अजून एक विणायचं आहे, एक व्यक्ती येते आमच्याकडे, त्यांच्यासाठी पण विणूया म्हटलं गजरा एक, त्यांच्यासाठी विणते, विणून ठेवलाय. आता मी माझ्यासाठी विणते. पुढे कसं करताय आम्ही पार्टी वगैरे, मज्जा वगैरे कसं करताय ते पण दाखवू. हम्म.
हो झाला.
हम्म. फुल आणलं का माझ्यासाठी?
हो आणलं.
हम्म, तुम्ही लावून घे जात आहे हा. मी माझ्यासाठी गजरा विणते आहे.
ओके.
ओके, झालं का तुमची तयारी? चला.
झाली झाली झाली. आमची मंडळी आता जात आहे शेताकडे. आम्ही आता जवळपास शेतामध्ये पोहोचले आहे. इकडे काका, आमचे काका काहीतरी फवारणी करताय शेतामध्ये. इथे शेकोटी केली होती वांगे भाजण्यासाठी. तर असं नॅचरल मस्त शेतामध्ये सगळं गावरान आणि शेतातील काही काळ्या पालापाचोळ्यापासनं आम्ही हे भाजून घेतलं आहे. आणि हे आमचं शेत आहे. इथं इथं मंदिर आहे मरी मातेचं. इथून गावाकडनं रस्ता येतो. परत या रस्त्याला पण शेत आहे आमचं दुसरं. त्याचबरोबर इकडे तुम्ही खाली गेले तर हे खूप जुनं झाड आहे. जवळपास मी लहान असतानापासनं हे झाड त्याच्या आधीच होतं हे. आणि इथं आमचं जुनं गाव होतं आधी. आणि सरळ ह्या रस्त्याने खाली गेले की तापी नदी आहे. तर शेतात आल्या आल्या आमच्या शेतामध्ये सगळे इथं दर्शन वगैरे घेतात सुरुवातीला आणि मग काम वगैरे करतात. तर सेम दीपूने इथं दर्शन घेतलं आहे.
मी दर्शन घेऊन घेतो. हे मरी माता, आमच्या सर्व यूट्यूबच्या फॅमिलीला आणि सर्वांना सुखी ठेव. जे हे व्हिडिओ बघतात त्यांना तर भरभर भरून सगळं दे, सुखी ठेव. हे मंदिर आधी छोटं होतं आधी, म्हणजे इथं कोपरा होता शेतात आपल्या आणि खूप लहान होतं. परत मग त्यानंतर हे मंदिर परत बनवलं आणि इथं शेड वगैरे केला होता, म्हणजे शेड नाही ओटा केला होता. परत हा पावसाने सगळा तुटून गेला आहे. इथं खूप झाड आहे आमच्या शेतामध्ये, तर मी सांगतो तुम्हाला कोणते कोणते झाड आमच्या शेतामध्ये आहे. हे माझे पप्पा, आता सध्या शेताचं काम चालू आहे. हे तिकडे काकू आहे आणि आई आहे माझी. तर इथं केळी लावलेली होती आधी, केळी काढून आता इथं भुईमुंग लावलाय पूर्ण शेतामध्ये. पप्पा, आपल्या शेतामध्ये सगळे कोणते कोणते झाड आहे, सगळे नाव वगैरे?
आंब्यां आंब्यांचे आहे, सीताफळ आहे, रामफळ आहे, निंबीन आहे, डाळिंब आहे, अजून खूप सारे फळांचे झाडं आहे, केळी आहे. आता जपान लागवड केली आहे,
जपान म्हणजेच हा भुईमुंग म्हणजे शेंगदाणे वगैरे.
भुईमुग, एक थोडी कांद्याची लागवड करत आली आहे.
कांद्याची पण चालू आहे ना लागवड?
हां, कांद्याची पण लागवड चालू आहे. आता बाग संपला, मग आता ते केळीचं हे चालू केलं आहे. चार महिन्याचा हंगाम आहे राहतो केळी आपल्या बागामध्ये. बाग संपला की चार महिन्याचा हंगाम आम्ही घेऊ शकतो बाग संपल्यावर.
वांगे बघून घ्या रे भाऊ, नाही तर जळून जातील आपले वांगे. पार्टी इथंच थांबून जाईल सगळी.
काडी घ्या.
झाले का पण सर्व?
झाले, बाकीचे दोन कच्चे आहे, थोडं वाफलं.
इथं पण काढ
होऊन जातील ते सर्व व्यवस्थित. परत भरीत बनवताना अजून होतील ना ते.
ते शिला बाबा.
हे टाकी द्या ना, हे पण झालंय हे वाला. हे बघा, आता वांगे तयार. आम्ही याच्या आत इथे वांगे भुजून सन रेडी झालेले आहे.
जवळजवळ आमच्या शेतामध्ये अकरा आंबे आहेत आत्ता सध्या. इकडे पुढे बघितलं तर हळद आहे, हळदसुद्धा लावलेली आहे. माझ्या लग्नाला आम्ही सेम आमच्या शेतातलीच हळद लावली होती आणि मेन म्हणजे ती हळद मीच लावलेली होती. हे जे झाड दिसतंय ना, हे हळद आहे, तुम्ही बघितलं नसेल तर. इथं संपूर्ण केळी होती, आता केळीच्या जागेवर इथं भुईमुंग लावलेला आहे. इथं बारीक बारीक झाडं तुम्हाला दिसत असतील आणि त्या साईडला कांदे सुद्धा लागवड करताय. इकडे पार्टीची साफसफाई चालू आहे.
चांगलं व्यवस्थित झाड जा, झाडाचं एक पण पान नाही दिसायला पाहिजे. हा. इथं आमच्या इथं नळ पण आहे. इथं नेहमी नदीचं पाणी सुरू असतं, पाण्याचं टेन्शनच नाही. इथं इथं चूल करताय, जे भरीत वगैरे करायचं तर इथं त्यासाठी चूल वगैरे लागेल ना. अजून करावं लागेल का एक चूल? भरीत बरोबर पुलावचा पण बंदोबस्त केलाय. इथं काय करताय तुम्ही?
वांगे शिलताय.
काय करताय छकुली? कोणती प्रोसेस आहे?
सांगा ना.
असं नको, तू शाळेतलं नाव सांग ना पटकन. नाव सांग बेटा तुझं. वेद Kodi. Good good, very good. माझा पण फेरफटका मारून झाला होता, म्हटलं थोडा वेळ यांच्यासोबत बसू आणि यांना थोडं हेल्प करू.
माय
इकडे कांदा, अजून काय काय कापताय तुम्ही? कांदा,
कांदा, खोबरं.
खोबरं इकडे कटिंग झालेली आहे. इकडे वहिनी कांदा कापताय, भाऊना खोबऱ्याचा कार्यक्रम पुरून टाकलेला आहे पहिलेच. आणि इकडे वेद आहे.
मध्ये तिच्यामध्ये पाहिजे सगळं ते वेगळं वेगळं.
पात कापते
कांद्याची पात निवडत आहेत.
कांद्याची पात निवडणी सुरू आहे.
आणि कांद्याची पात ही करताय. बॅक बॅक एंडला टाकणंच पडून होतं.
मी
जवळजवळ आमची आता तयारी झाली आहे. आता पुऱ्या वगैरे करू गरम गरम. बाकीचे पाहुणे येत आहे अजून. पात लागते भातासाठी, पात काटली आहे. असं करा कांदा इकडे करा, इकडे इकडे. व्हेज पुलाव, व्हेज पुलावसाठी
कशाचा हा सामान सगळा व्हेज पुलावचा आहे का?
व्हेज पुलाव.
इकडे चूल पेटलेली आहे. इकडे काकू इकडे दुसरी चूल पेटवते. आता याच्यावर काय ठेवणार आहे?
तिच्यावर आम्ही आता व्हेज पुलावचं सामान पातेलं ठेवणार आहे.
पण कॅमेरा समोर असला ना.
इकडे कांदे आणि मका लावलेला आहे आणि त्याचबरोबर ठिबक सिंचन पद्धतीने पाणी या पिकाला सोडलेलं आहे. त्याचबरोबर इथं भुईमुगसुद्धा लावलेला आहे. आधी आधी पण मी तुम्हाला सांगितलं, हे भुईमुगाचं झाड आहे, म्हणजेच आपण शेंगदाणे वगैरे खातो ते हे त्याचंच झाड. अशा प्रकारे आजचं पार्टीचं नियोजन झालं आहे आणि शेतामध्ये पण येणं झालेलं आहे. पाठीमागे सगळे झाडं वगैरे एका लाईनीत लावलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवलंच की आधी कशी पेरणी झाली, मग पाणी सोडलेलं वगैरे आहे, कांदा वगैरे तिथं लावलेला आहे. इकडे माझी आई चुलीजवळ, इकडे स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. काय आहे? दोन रुपये.
हे करीन हा.
वांग्याचं भरीत टाकलेलं आहे. वांगे भाजून हे मिश्रण तयार आहे.
भरीत मस्त रेडी झालेला आहे आणि आता बघू इकडे यांचं काय चालू आहे. काय करताय तुम्ही?
भरतासाठी कोथिंबीर लागणारा
कोथिंबीर.
टाकताय. हे भरीत झालेलं आहे. तिच्यामध्ये आम्ही कोथिंबीर टाकत आहोत.
आता हे झालंय का पूर्ण भरीत?
हो, झालेलं आहे.
मिरची वगैरे सगळं झालं टाकून?
हो, झालं टाकून.
भरताला बघून तर भूक लागून गेली, मस्त झालेलं दिसते.
आता भरीत रेडी झालं आहे. आता आईंचे मित्र वगैरे येत आहे जेवणाला, ते करणार आहे. बाकीचं काही पुलाव वगैरे बनवायचं बाकी आहे आणि मग ते आले की सगळे बसू मग एकत्र जेवणाला. आणि आमच्या व्हिडिओला नक्की पूर्ण बघा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. जसे पण व्हिडिओ तुम्हाला आम्ही शूट करू ते टाकणार आहे, बरोबर.
हम्म.
व्हेज पुलावसाठी तांदूळ टाकत आहे.
तांदूळ का?
तांदूळ.
किती वेळ लागेल व्हेज पुलाव व्हायला?
पुलाव व्हायला पंधरा वीस मिनिट लागेल.
पंधरा वीस मिनिट. आमची मंडळी काय करते इकडे बघून घेऊ. इथं निंबाचं झाड आहे आमच्या इथं, तर हे आता निंबू वगैरे काढताय.
तडी बॅसच झाड
निंब येतील आता ना?
बाबा, तुम्ही फळं फळं इकडनं आणायचे का पूजेसाठी?
पाणी मग
डाळिंबचं हे छोटस
डाळिंबचं
हा आहे का पण निंब?
ते काय काय मस्त काय माल ठेवलं आहे ना, काड्या हे.
हा, आजूबाजूचे लोक तोडत असतील त्यामुळे. झाडावर चढता येतं का पण? हम्म?
मस्त करू.
आमचे गेस्ट आलेले आहे, आमच्या पार्टीचे स्पेशल गेस्ट.
थांब तर मला हे पुलाव.
आज आम्ही आलेलो आहोत पार्टीसाठी.
लय उशीर केला येण्यासाठी. सुट्टी होती आज ना?
आज सुट्टी होती, थोडं लेट उठलो.
रविवार. <laughs> चला मग एन्जॉय करू आपण पार्टी आज.
हो.
इकडे भैया सुद्धा आलेला आहे ब्लॉगमध्ये.
उपाय होते बाबा तिकडे.
लय उशीर केला येण्यासाठी.
हा, आता उशीर होऊन गेला.
हम्म. इथं पुलावचा भात रेडी आहे.
एकच ते बड भरतं पाहिजे.
नाही ग, छोट्या छोट्याच कर ना.
एक बी नाही, दोन घ्या तिथे.
काळ्या काही नाही रे.
नाही ना, काड्या घेऊन या ना. माझं लागेल नसतं पुरे तळायला.
झालाय का रेडी सगळा?
हा झाला पुलाव झाला आता फक्त पुरी.
झालाय झालाय, पुरीच बाकी.
पुलाव काय पाच मिनिटात होईल.
पुरी वगैरे तळणं चालू आहे. पुरी वगैरे तळताय म्हटलं.
आणि अशाच प्रकारे आमची पार्टी झाली आहे, तुम्ही बघितलेच असेल.
तर ह्या ब्लॉग इथेच संपतोय आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका.
हम्म लाईक अँड सबस्क्राईब.